बघा, आपली शिष्यवृत्ती परीक्षा कधी आहे आता? 9 तारीख. 9 तारीख कधी आहे? रविवार. किती दिवस राहिले? 2 दिवस राहिले. आणि आता हे 2 दिवस राहिलेले आहेत. बघा, आता आपला पूर्ण अभ्यास सगळा झालेला आहे. परीक्षेचा अभ्यास काय राहिलाय? नाही. पूर्ण वर्षभर आपण कष्ट केलेले आहेत, तुम्ही घेतलेला आहे, तुमच्यासोबत तुमच्या शिक्षकांनी कष्ट घेतलेले आहेत, तुमच्या मम्मी पप्पांनी कष्ट घेतलेले आहेत, तुम्ही भरपूर कष्ट घेतलेला आहे. खेळायला गेला नाही, आहे की नाही? इतर कुठल्या गावाला गेला नाही. अभ्यास आहे की अभ्यास सुरू आहे काय आता थोड्या महिनाभरात? तर कुठं काही नाही. आमची शिष्यवृत्ती परीक्षा आहे, आम्ही अभ्यास करणार आहे, असं सगळेजण म्हणायला लागलेत की नाही? आणि त्यामुळे तुम्हाला कुठं खेळायला सोडत नाहीत, कुठं गावाला नेत नाहीत, शाळा चुकवू देत नाहीत, बरोबर? मग एवढं आपण त्याच्यावरती फोकस केलेला आहे. मग हे जे आहे आपलं ध्येय, आपण काय ठरवून अभ्यास केलाय? आपण पहिलीपासून केलेला आहे. ह्या परीक्षेची तयारी आपण कधीपासून केलेली आहे? पहिलीपासून सगळ्या स्पर्धा परीक्षांना तुम्हाला बसवलं गेलंय. मग ते MTS असू दे, TSC असू दे, समृद्धी असू दे, मंथन, BDS, हे सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा म्हणजे कशाच्या तयारीसाठी?
शिष्यवृत्ती.
ह्या परीक्षेसाठी. आणि ही 2 दिवसावरती आलेली आहे परीक्षा. मग अशा वेळी एवढे आपण कष्ट केलेले आहेत आणि आता ह्या शेवटच्या क्षणामध्ये, ह्या 2 दिवसामध्ये आता संपणार आहे. 2 दिवसात कधी एकदा पेपर होतोय असं झालंय आणि कधी एकदा ते गोल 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 रंगून रिकामं होतंय आणि कधी एकदा ते संध्याकाळचे 4 वाजतात आणि मी रिकामं होतोय. रविवारचे 4 संध्याकाळचे आणि मी रिकामं होतोय, अशी भावना काहींच्या मनात असते. पण लक्षात ठेवा, ती वेळ यायची ती येणारच आहे, बरोबर? मग त्या वेळेसाठी आतापासून ती वेळ येणार त्याची स्वप्न नाही बघायचं. आपण पहिलीपासून ज्याच्यासाठी कष्ट केलेले आहे त्याच्यावरती आपलं आता काय पाहिजे? फोकस पाहिजे, आपला पूर्ण लक्ष इकडं. आता परवा एक उदाहरण तुम्हाला सांगितलेलं होतं धावण्याच्या शर्यतीचं. धावण्याच्या शर्यतीत सगळं शेवटचा टप्पा आल्यानंतर अगदी वेगानं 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 आणि आता तर अगदी अंतिम रेषा दिसायला लागलेली आहे ते धावपटूला. माहित आहे त्याला, आता मला ते गाठायचं आहे, मी ते गाठलं की नंबर. मग अशा वेळेला आपण तो खेळाडू जो असतो, तो धावपटू असतो, तो इकडं तिकडं बघतोय की मला कोण बघायला लागले काय, मला कोण काय करायला लागले काय, बघतो का नाही? बघितलं, एक क्षणभर जरी बघितलं तरी काय होणार आहे? तो काय होणार आहे? धावपटू पुढे जाणार का मागं पडणार?
मागं पडू शकतो तो, कारण जरा सुद्धा मन विचलित होऊन चालत नाही, कारण अंतिम रेषा दिसायला लागलेली आहे. पूर्ण लक्ष त्या रेषेकडे आणि जेवढी आहे नाही तेवढी ताकद लावून आपण तिथपर्यंत त्याला जायचं असतं आणि गाठला की त्याचा विजय ठरलेला आहे. आणि मग गाठल्यानंतर मग तो सगळीकडे बघतो, सगळ्या प्रेक्षकांच्याकडे बघतो, बरोबर आहे का? मग आपण पण आता अंतिम रेषा माहिती आहे आपल्याला, 2 दिवसावरती आलेला आहे. मग अशा वेळेला आपण आता इकडं तिकडं बघायचं नाही, पुढं त्या संध्याकाळच्या 4 नंतर मी काय काय करणार हे आता काही ठरवत बसायचं नाही. तर आता आपण फक्त आपलं मन काय करायचं आहे, स्थिर ठेवायचं आहे. 2 दिवस राहिलेले आहेत, अभ्यास झालाय, पेपर सराव भरपूर झालेला आहे, सगळं झालेलं आहे. हे जे तुमचे 230 मार्क 250च्या पुढं किंवा 280च्या पुढं किंवा काही जण 294 पर्यंत पण आहेत, मग त्या मुलांचं नेमकं काय होतंय की जेणेकरून तो एवढे 2-4 प्रश्न चुकलेले असतात. तुमचं पण बघा, जी मुलं 230 वर आहेत किंवा जी मुलं 250 वर आहेत त्यांनी सहज तुम्ही अजून 10 मार्काचे म्हणजे वाढ करू शकताय तुमच्या पेपरमध्ये, ते तुमच्याच हातात आहे. काय होते माहितीये, अवघड प्रश्न सोडवताय, अवघड प्रश्न सोडवताय आणि प्रश्न चुकतात कुठले, सोपच प्रश्न चुकवताय.
सोपे.
आणि मग नंतर पेपर बघितल्यावर की नाही मग काय होतंय, ते पेपर बघितल्यानंतर शिक्षक पण आणि तुमचे आई वडील पण डोक्याला हात लावतात की काय चुकला, अवघड सगळं बरोबर केलं आणि सोपंच काहीतरी चुकलं. मग हे असं का होतंय बरं, का होत असेल असं? सोपं का चुकतंय? येत नाही म्हणून चुकतंय? नाही, सगळं येत असते कारण ते सोपंच असतंय. मग चुकतंय का? तुम गडबड का करता? कारण तुम्हाला काय वाटते माहितीये, ते सरळ बेरीज आहे किंवा वजाबाकी आहे किंवा भागाकार आहे, पदावली आहे, काय, आणि त्याच्यातच चुकतंय. किंवा अक्षरात लिहायचं असते संख्या, अक्षरातली अंकात लिहायचं असते किंवा रोमन ह्याच्यामध्ये संख्या ज्ञानावर आधारित जे असते की नाही तिथं जरा घोळ होतंय, किंवा एखादं मोजायला काहीतरी चुकलेलं असते आकृतीमधलं, जलप्रतिबिंब असते तिथं चुकून काय करता, आरशातलं करता, आरशातल्याच्या तिथं म्हणजे प्रश्न नीट सोपं आहे हे एक मनात असते तुमच्या, आणि सोपं आहे हे मनात असल्यामुळं काय होतंय, तुम्ही गडबड करायला जाता. हे मला येतंय, हे मला येतंय, हे माझं कायम बरोबर असतंय, किंवा वर्गात हा मला जास्त मार्क पडतात मग माझं काही हे कधी चुकलं नाही, अशा ह्या मनाच्या त्या मानसिकतेमध्ये तुम्ही दुसऱ्याच पर्यायाला गोल करताय आणि ते चुकवताय. आणि एखादं अवघड गणित असते ते मात्र काय होतंय की हा तुम्हाला माहित असते हे अवघड आहे, हा हे आपण लक्ष देऊन करायला पाहिजे, अगदी लक्ष देऊन करता आणि मग ते गणित मात्र बरोबर येतंय. आणि जे सोपं असते की नाही ते तुम्ही लक्षपूर्वक करत नाही, हे सोपंच आहे, हे माझं चुकतच नाही, हे एक मनात घेऊन तुम्ही ते करायला जाताय त्यामुळे सोपं चुकतंय.
मग एक लक्षात ठेवायचं, अजून आजचा जरा दुपारनंतरचा वेळ आणि उद्याचा एक दिवस आहे, आहे काय? मग एखाद दुसरा पेपर तरी तुम्ही सोडवणारच आहे, आहे का? मग त्या पेपरमध्ये एक लक्षात ठेवायचं, जे दोन पेपर तुम्ही सोडवणार, एक सुद्धा जे सोपं आहे, जे तुम्हाला येतंय, कधीच चुकत नाही, परफेक्ट येतंय, ते मी चुकणार नाही, अजिबात चुकणार नाही. ह्या मानसिकतेनंच पेपर सोडवायला बसायचं, अजिबात मी चुकणार नाही. जो अर्धा तास तुम्ही त्या बेंचवरती बसणार आहे त्या दिवशी, त्यावेळेला मनात तेच की हा मला हे सगळं येतंय. इकडं तिकडं बघत नाही बसायचं, मॅडम पेपर कधी देणार आहे तिकडं नाही बघत बसायचं, त्यांनी वेळ झाल्यानंतर त्यांनी देतातच. हा, आपण शांत बसायचं, जरा शांतता, एकाग्रता, आपलं आपलं जरा विचार करायचं, मनन चिंतन, आपल्या आपल्या विचार करायचा की हा मला येतंय सगळं. आणि जे जे सोपं आहे सूचना लक्षात ठेवायच्या, आपल्या शिक्षकांनी काय सांगितलंय, मी काय सांगितलंय, जे जे सोपं आहे त्यातलं मला एकही चुकायचं नाही, एकही चुकायचं नाही. जे येतंय ते तरी बरोबर यायला पाहिजे की नाही, चुकायचं नाही, कारण 5 वर्ष आपण त्याच्यामध्ये घालवलेले आहेत. त्यामुळं मनामध्ये पक्क ठरवायचं, जे सोपं आहे ते मी अजिबात चुकणार नाही आणि जे कठीण आहे त्याचं मार्गदर्शन आपल्याला भरपूर वेळेला झालेलं आहे, आठवायचं आहे आणि कृती करायचं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तुम्ही तोंडी जे करायला जाताय, मला हे येतंय आणि तोंडीच उत्तर काढायला जाताय आणि हा हे पर्यायामध्ये आहे नाही काय, मग माझं बरोबर म्हणता आणि पर्याय जो पर्याय तो गोल रंगवता आणि नंतर विचार करून मग काही उपयोग नसते. एकदा गोल रंगवला की काय उपयोग आहे का? नाही. त्यामुळं कोणताही प्रश्न असू दे, गणितामधला, बुद्धिमत्तेमधला, कृती केल्याशिवाय पर्यायाला गोल करायचं नाही, अजिबात करायचं नाही. आणि चारही पर्याय वाचायचा. आणि सगळ्यात महत्वाचं, पेपर सोडवायला चालू केल्यानंतर प्रश्न सूचना सांगितले मी परवा, सगळ्यात महत्वाचं काय?
प्रश्न नीट वाचायचे.
प्रश्न कसं वाचायचं? बोट ठेवून वाचायचं. कुठं पर्यंत प्रश्न वाचायचा? शेवटपर्यंत. म्हणजे कुठं? प्रश्नचिन्हापर्यंत आपलं बोट गेलं पाहिजे, प्रश्नचिन्हापर्यंत. आणि प्रश्नचिन्हापर्यंत प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा, नुसताच वाचायचं नाही. पहिली दुसरीची मुलं वाचतात तशी, ती पण मुलं वाचतात, त्यांना पण येतात तुमचे प्रश्न वाचायला, पण तसं वाचायचं नाही, तर अर्थ समजून घेऊन नीट वाचायचं. कारण शेवटचाच शब्द असतोय, योग्य आहे किंवा अयोग्य आहे, आहे किंवा नाही, खालीलपैकी कोणते विशेषण नाही, असं असतंय. आणि तुम्ही अर्धच वाचताय, खालीलपैकी कोणते विशेषण झालं, पुढचं वाचलेलंच नसतंय. पहिला पर्याय विशेषणच असतोय आणि ते गोल करून ठेवता, मग बरोबर येणार का तुमचं?
येणार नाही, कारण तुम्ही शेवटपर्यंत प्रश्नच वाचला नाही. कोणतं विशेषण नाही असं प्रश्न असतोय आणि तुम्ही अर्धाच प्रश्न वाचल्यामुळं तुमचे मार्क जातात. मग एक लक्षात ठेवायचं, प्रश्न अर्धवट वाचायचा नाही. अभ्यास एवढा आपण छान केलेला आहे, शेवटपर्यंत बोट ठेवून वाचायचं, प्रश्न चिन्हापर्यंत वाचायचा, अर्थ समजून घ्यायचं. गणित, बुद्धिमत्ता कृती केल्याशिवाय पाठीमागं कच्चं करायला असते की नाही, आणि प्रत्येक पानावरती पेजवरती खाली पण जागा असते कच्चे कामासाठी म्हणून, तिथं कृती करायचीच, कृती करायचीच. आणि मग आपण काय करायचं आहे, पर्याय शोधायचा आहे. चारही पर्याय वाचायचे. पहिलाच पर्याय उत्तर असेल तर सगळेच्या सगळे, कधी कधी शेवटचा पर्याय काय असतोय, सर्व पर्याय बरोबर असतंय काय, आणि मग त्यावेळेला आपण पहिलाच एकच पर्याय बघून गोल रंगवायचं नाही. म्हणून कोणताही प्रश्न असू दे, चारही पर्याय वाचायचे आणि शेवटपर्यंत प्रश्न वाचायचे. ही एक सूचना लक्षात आली. आणि गोल रंगवताना गोलाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही किंवा अर्धवट गोल रंगवायचा नाही, अर्धाच गोल रंगवायचा नाही, किंवा गोल रंगवता रंगवता एकदम लक्षात येतं की अरे पहिला पर्याय नाही, दुसरा पर्याय, मग ते खोडायचं आणि दुसरा पर्याय रंगवायचा. बरोबर येणार तुमचं?
नाही.
नाही, ते चूकच. किती जरी नंतर हे केला तरी ते चूकच. आणि त्यामुळं पूर्ण लक्ष, 100% तुमचं लक्ष कुठं पाहिजे, पेपरकडं. कारण ह्या 1.5 तासासाठी आपण इतकी कष्ट घेतलेले आहे, हे कधीच विसरायचं नाही पेपर संपेपर्यंत. लक्षात आलं तुम्हाला? पेपरला जायच्या अगोदर म्हणजे अजून एक सूचना की जो तुमचा पेन आहे, जे आपलं हत्यार आहे, ज्याला तुम्ही लढणार आहे, तो पेन बरेच जण तुम्ही नवीन पेन वापरताय. परीक्षेला जायचंय तर नवीन पेन घेणार, तर नवीन पेन कुणीही घ्यायचा नाही. कारण नवीन पेनमुळे काय होतंय, उठत नाही लवकर, बारीक टोक असते आणि लवकर गोल रंगला वेळ वेळ लागते गोल रंगवायला. त्यामुळं आजच पेन जो घेणार आहे त्याच्यामध्ये रिफिल घाला आजच, आणि त्या पेनचा सराव जरा 2 दिवस की नाही, 2 पेपर त्यानं सोडवा आणि तोच पेन वापरायचा. त्या दिवशी वापरलेला पेनच वापरायचा, नवीन पेन कुणी घ्यायचा नाही. ही एक सूचना लक्षात आली. जे त्या दिवशी आपण गेल्यानंतर आपल्या बघा जिल्हा परिषदेच्या शाळांचं काय होतंय, सराव पेपर इतर शाळेतून असतं, त्यामुळे त्या मुलांना सवय झालेली असते की काय त्या वातावरणाची. पण आपलं काय होतंय, आपला सराव दुसऱ्या शाळेतून नाही झालेला आहे, आपण आपल्याच शाळेत सराव करतोय, बरोबर. आणि पेपरच्या वेळेला आपण तिथंच जातो दुसऱ्या शाळेत, आणि त्या वेळेला मग आपलं काय होतं बघा, शाळा नवीन, ज्या वर्गामध्ये बसणार आहे तो वर्ग नवीन, आणि आपण काय करतो ते सगळं बघण्यात आपलं काय होतंय, मन इकडं तिकडं जातंय. तो वर्ग कसा आहे, ते काय आहे, हा ह्या वर्गात असा आहे, त्या वर्गात तसा आहे, मग आमचा वर्ग असा आहे, आमचा वर्ग तसा आहे, असं जे मनात येतं की नाही, त्यामुळं पण आपलं काय होतंय, परिणाम होत असतोय आपल्या पेपरवरती. त्यामुळं एक लक्षात ठेवायचं, कुठल्याही शाळेत जरी नंबर आला आपला, कोणत्या शाळेत आहे तुमची परीक्षा?
हा, तारदाळला असते परीक्षा. मग तारदाळला असते, मग तिथं जाऊन काय काय करायचं? आपण इकडं तिकडं बघण्यात वेळ घालवायचा नाही. आणि जर बघायचं की नाही, आणि म्हणून मग पेपरच्या आधी तुम्ही एक तासभर आधी बोलवतात ते तेवढ्यासाठी. पेपरच्या आधी तिथं किती वेळ जायला पाहिजे? एक तास अगोदर जायला पाहिजे. अगदी बरोबर वेळेत तिथं जायचं नाही. पेपरच्या अगोदर एक तास जायचं म्हणजे जरासं तिथल्या वातावरणाशी आपण काय होते, जरा मन आपलं हे होतंय, भीती एक असते मनात. तर परीक्षेला भ्यायचं असतं का? एवढं आपण त्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे, पहिलीपासून प्रयत्न करतोय, मग त्याला घाबरायचं का? नाही. कशालाही, कुठल्याही स्पर्धेला कशालाही घाबरायचं नसतं. भीती वाटली तरी पण आपलं काय होतंय, पेपरवरती परिणाम होतो आणि आपल्या मार्कावर त्याचा परिणाम होतो. येत असलेलं उत्तर पण आपल्याला काय होत नाही, आठवत नाही. त्यामुळे मनामध्ये कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. कितीही कुणी असलं, सगळ्या मुलांना ते नवीनच असतं, सगळे तुमच्या एवढेच असतात आणि त्यामुळं काही भीती वगैरे काही नसते. तिथं जाऊन बसायचं असतं वर्गात. एकदा आपल्या हातामध्ये पेपर आला की मग मात्र फक्त आपलं लक्ष कशाकडे पाहिजे? पेपरकडे पाहिजे. हं, आणखीन बघा, बसायच्या अगोदर पाऊण तास जर तुम्ही बसलेला आहे तर त्यावेळेत अगोदर सगळ्यात महत्वाचं काम करून यायचं. 1.5 तास तुम्ही बसणार आहे, मग तुम्ही कुठे जाऊन येणार आहे? पहिला वॉशरूमला जायचं आहे. कारण पेपरला एकदा बसल्यानंतर 1.5 तासामध्ये मध्ये उठायचं का? नाही. जर समजा एखादा मुलगा उठतोय आणि मग आपल्याला पण हुक्की येते, चला आपण पण जाऊया की, कुठं काय इथं कोण मॅडम आहेत आपल्या बघायला, दुसरे शिक्षक असतात, होय की नाही? आणि मग त्यामुळे आपल्याला काय वाटतंय, चला जाऊया आपण पण जाऊया. पण तुम्ही जाता, ते जाणं आणि येणं आणि परत तिथं बसणं ह्याच्यात 10 मिनिटं तरी जातात की नाही? मग तेवढा वेळ असतो का आपल्याला? मग आपले प्रश्न राहणार, वेळ पुरणार नाही, मग गडबडीनं सोडवायला जाणार. त्यामुळं वॉशरूमला जायचं आहे किंवा पाणी प्यायचंय ते सगळं करूनच तिथं बसायचं. कळालं काय? पाणी प्यायचं, जाऊन यायचं आणि बसायचं. आणि बसल्यानंतर एकदा काहीही तिथं मग उठायचं नाही. भलेही मुलं उठू देत किंवा बाहेर काहीतरी गोंधळ चालू असू देत, कुणीतरी बोलण्याचा आवाज येतोय कानावर, आपण तिकडं बघायचं नाही. कारण त्या 1.5 तासासाठी, त्या एका पेपरसाठी आपण 5 वर्ष कष्ट घेतलेले आहेत. घेतलेत की नाही कष्ट? मग ते कष्ट असे वाया जाऊ द्यायचे आहेत का? नाही. आणि आणखीन बघा, भाषा आणि इंग्रजी हे जे 2 पेपर आहेत, म्हणजे भाषेचा पेपर आणि इंग्रजीचा पेपर, किती प्रश्नांचं असते भाषा आणि इंग्रजी? 25 प्रश्न आहेत. आणि गणित आणि बुद्धिमत्ता 50-50 प्रश्न आहेत. मग आपल्याला जास्त वेळ कशाला पाहिजे? भाषेला पाहिजे का गणितला पाहिजे? गणितला पाहिजे. आणि इंग्रजी आणि बुद्धिमत्तामध्ये कशाला? बुद्धिमत्तेला जास्त वेळ पाहिजे. मग 25 प्रश्न आहे भाषेचे, म्हणून भाषेला पूर्ण 25च्या 25 मिनिट इकडं घालवायची नाहीत, कारण सगळं पाठांतर झालंय आपलं. आणि पाठांतरवरती प्रश्न असतात, उतार्यावरती प्रश्न असतात, संवाद असते, कविता असते, परिच्छेद, बातम्या, असते का? मग त्याच्यावरतीच प्रश्न असतात, तिथंच उत्तर असतात. त्यामुळे तिथं जास्त वेळ घालवायचा नाही. तिथं भाषा आणि इंग्रजी आहे, हे पाठांतरवरती जास्त असते, पटापट प्रश्न सोडवले जातात. अर्ध्या अर्ध्या मिनिटात एक एक प्रश्न सोडवून होतोय. आणि त्यामुळं 15 मिनिटात आपला भाषेचा आणि इंग्रजीचा पेपर झाला पाहिजे. आणि मग त्याच्यामधली जी 10 मिनिटं उरतात ती कशासाठी मिळतात आपल्याला? गणित आणि बुद्धिमत्तेसाठी मिळतात. पण आता मी सांगितलंय 15 मिनिटात म्हणून एखादा प्रश्न जर भाषेमधला येत नसेल किंवा इंग्रजीमधला येत नसेल तर आपल्याला मॅडमनी असं सांगितलंय की 15 मिनिटात व्हायला पाहिजे म्हणून भर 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 चुकीचं पण करून ठेवायचं नाही. अगदी पूर्ण लक्ष देऊन उतार्यावरचे प्रश्न, कवितेवरचे प्रश्न, संवादवरचे प्रश्न अजिबात चुकायचे नाही. प्रश्न नीट वाचायचा, उतारा 2 वेळेला वाचायचा आणि मग प्रश्न वाचून पुन्हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या 2 ओळीतच असते असं काय असतंय? शेवटच्या ओळीत पण असते उत्तर. त्यामुळं उतारा नीट वाचायचा आणि खुणा करून घ्यायच्या त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि मग आपण काय करायचं, पर्यायला गोल करायचं इंग्रजी मराठीचं. आणि बुद्धिमत्ता आणि गणित मात्र पूर्ण पेपर म्हणजे कृती केल्याशिवाय पर्याय उत्तर काढायचं नाही. लक्षात आलं सगळ्यांना? आणखीन सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पहिला पेपर तुमचा झाला. पहिला पेपर कोणता असतो? भाषा गणित असतो, है की नाही? आणि मग मध्ये ब्रेक असतोय, असतोय का? मग मध्ये जो ब्रेक असतो त्यावेळेला एक सवय असते तुम्हाला आणि तुमच्या पालकांना. ही सूचना पालकांच्यासाठी आहे, पालकांच्या पर्यंत ही सूचना पोचवायची आहे. लक्षात आलं काय? पालकांच्यासाठी ही सूचना आहे, पालकांनी पण नीट ऐकायचं आहे हे. तर मधल्या वेळेमध्ये पालकांना उत्सुकता असते, पालक आलेले असतात बाहेर तुमचे, येतात की नाही तुमचे? हा, मम्मी ते येतात त्या ठिकाणी परीक्षेच्या ठिकाणी. आणि मग काय करतात माहित आहे, तुम्ही पेपर होऊन आल्यानंतर त्यांना दम निघत नसते, पेपर कसा आहे, पेपर कसा आहे. आणि मग आल्यावर की नाही तुम्ही ते पेपर बघायचा, हे काय काय केलायस, ह्याला कुठल्या पर्यायाला गोल केलायस, ह्याचं उत्तर काय, त्याचं उत्तर काय, ह्याच्यातच तुमचा वेळ जातोय, मुलांचा वेळ जात असतोय. आणि त्या कुठलं बरोबर कुठलं चूक. आणि मग एखादं जर सोपं चुकून जर चुकलं असेल तर तिथं एक एक पालक काय करतात, मुलांना तिथंच परीक्षेच्या वेळेला सुद्धा काय करतात पालक, रागवतात. हे सगळ्यात सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. परीक्षेच्या वेळेला मधल्या ब्रेकमध्ये पेपर घेऊन चूक बरोबर करायचं आणि तिथंच ओरडायचं, तुला एवढं कळत नाही, एवढं सोपं चुकलास, एवढं सोपं चुकलास. हे जे असतंय हे जर पालकांनी केलं तर त्याचा परिणाम कशावर होणार आहे?
पुढच्या पेपरवर, पुढचा अजून एक पेपर आहे, 150 मार्काचा अजून एक पेपर आहे आणि त्या पेपरवरती मुलांचा पूर्णपणे परिणाम होतोय की तुम्ही रागवलेलं असताय, पालकांनी रागवलेलं असतंय, त्यामुळे मुलांनी टेन्शन घेतलेलं असतंय आणि त्या टेन्शनमध्ये जर मुलं पुन्हा परीक्षा हॉलमध्ये गेले आणि दुसरा पेपर सोडवायला लागला तर त्यांना येत असलेलं पण काय होतंय, विसरलं जाते आणि चुकतंय. कारण मला माझी मम्मी रागवेल काय, मग हे चुकलं तर रागवेल काय, हे एक मनात असतंय. आणि त्यामुळं पालकांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की मधला जो ब्रेक असतोय त्यावेळेला मुलं जोपर्यंत एक तास असतात तोपर्यंत तो पेपर अजिबात बघायचा नाही. ही पालकांच्यासाठी सूचना आहे. मराठीचा गणिताचा पेपर झाला की नाही, गेल्यानंतर तो पेपर बाजूला ठेवायचा, अजिबात त्या पेपरवरती चर्चा करायची नाही. लक्षात आलं? ही सूचना कुणासाठी? पालकांच्यासाठी सूचना सगळ्यात महत्वाची. आणि तुम्ही पण चूक बरोबर, हा माझं हे बरोबर, माझं ते बरोबर, तू काय केलास, ह्याला गोल केलास काय, त्याला गोल केलास, हे नाही विचारायचं. तर आपण तो जो एक तास आहे मधला, हा तुम्हाला जरा शांत निवांत रिलॅक्स होण्यासाठी असते. पुन्हा एकदा वॉशरूमला जाऊन यायचं, जरा निवांत जरासं एकमेकांशी बोलायचं, काय जर खाऊ आणलेला असतो तो खाऊ खायचा, निवांत व्यवस्थित जेवायचं, आणि मग पुन्हा बेल झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या वर्गात जायचं आणि मग दुसरा पेपर. आणि पण त्या मधल्या वेळेमध्ये झालेला जो पेपर आहे त्या पेपरवरती चर्चा करायची नाही. ती चर्चा केली तर पुढच्या पेपरवरती त्याचा परिणाम होऊन आपल्या मुलांचे मार्क्स कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं पहिला पेपरवरती चर्चा करायची नाही. लक्षात आलं? ही सूचना सगळ्या पालकांनी लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा, पाठ्यपुस्तकाचं पण सांगितलेलं, जे पाचवीचं तुमचं पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकाकडे जर बघितला नसाल तर सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना की आज उद्या अजून 2 दिवस आहेत, आपलं पाठ्यपुस्तक हातामध्ये घ्या. मराठी असू दे, गणित असू दे, इंग्रजी असू दे, मराठीचे सगळे लेखक कवी बघा. मराठीचं पूर्ण स्वाध्यायमधलं खाली व्याकरणचा जो भाग आहे की नाही पाचवीच्या तुमच्या पुस्तकामध्ये व्याकरणचा जो भाग, तो सगळा व्याकरणचा भाग पुन्हा एकदा तोंडी सोडवा, ते सगळं करा. आणि शेवटच्या धड्यापर्यंत सगळं स्वाध्याय सगळं बघा, व्याकरण लक्षात आलं, लेखक कवी बघा. इंग्रजीचं पण तसंच, पानं उलटत चला, त्यातला जो स्वाध्याय आहे काय काय महत्वाचं आहे ते जरा बघा. आणि शिवाय गणिताचं पण पाठ्यपुस्तक बघा, जरा जरा प्रत्येक ह्याच्यातले स्वाध्यायमधलं एखाद दुसरा एखाद दुसरा प्रश्न बघा, पहिल्या भागापासून ते चौथ्या भागापर्यंत सगळेच्या सगळे, त्यातलं एखाद दुसरा एखाद दुसरा प्रश्न सोडवत जावा. एवढं करा आज उद्या, लक्षात आलं काय? आणि एक एक पेपर, आणि नुसतं पाचवीचं नाही, चौथीचं पण पाठ्यपुस्तक मिळवा.
चौथीचं पण पाठ्यपुस्तक घ्या आणि त्याच्यामधलं सुद्धा लेखक कवी बघा जरा, कारण ते पेपरला येतं. आणि आपलं काय होतं सगळ्यात महत्त्वाचं, सगळे जे स्कॉलरशिपला संदर्भात जे पुस्तक आहे त्याचाच अभ्यास आपण ह्या महिना दीड महिन्यात करतोय आणि पाठ्यपुस्तक आपण काय करतोय, बाजूलाच ठेवून देतोय, कारण आता पाठ्यपुस्तकाचा काय उपयोग नाही असं आपल्याला वाटतंय. पण पाठ्यपुस्तकावर आधारित बरेच प्रश्न येत असतात आणि ते आपल्याला लक्षात येत नाही, त्यामुळे पाठ्यपुस्तक विसरायचं नाही. चौथीच्या पण पाठ्यपुस्तकातलं सगळं सचिन तेंडुलकरचं आहे बघा धडा आहे का मुलाचं, हां, त्याच्यामध्ये मग कुणाकुणाला भारतरत्न मिळालं ते आहे, ते सगळं आहे आता परीक्षेला. परिसरच्या ह्याच्यामधलं आहे. हां, परत तुमचं आता पाचवीचं पण परिसरचं पुस्तक, त्यातलं विज्ञान भाग 1 आणि भाग 2 हे आहे की नाही, त्याच्यामधलं विज्ञानचा जो भाग आहे त्याच्यामधलं येतं, बुद्धिमत्तेला येतं, समसंबंधला येतं, प्राणी असू देत, पक्षी असू देत, जिल्हे असू देत, फळं असू देत, कुठल्या राज्यात कुठलं काय ह्याचा येतं काय समसंबंधला, त्यामुळं ते धडे पण महत्त्वाचे. त्यामुळं ह्या सगळ्या पाठ्यपुस्तकांचा जरासं आज जरा की नाही दुपारनंतर जरा बघा, लेखक कवी व्यवस्थित करा आणि सगळा बाकीचा अभ्यास, बाकीचं पाठांतर आपलं झालेलं आहे, सगळा अभ्यास आपला पूर्ण झालेला आहे. आणि मी सांगितलं ह्याच्याप्रमाणे सोप्या प्रश्नांच्याकडं दुर्लक्ष जर केला नाही, सहज त्याला घ्यायचं नाही, मला सोपं अजिबात चुकायचं नाही, सोपं असलं तरी पण मी नीट कृती करूनच करणार असं जर म्हटला तर नक्कीच ज्यांना 230 मार्क पडतात त्यांना 240 ते तुमच्या हातातच आहे, तुमच्या मानसिकतेमुळे ते चुकताय तुम्ही, म्हणून तुम्हाला तेवढे मार्क पडतात. किंवा ज्याला 260 आहे तो 270 पर्यंत जाईल, ज्याला 280 आहे तो कुठपर्यंत जाईल, 290 पर्यंत जाईल. आणि जो 290 पर्यंत आहे तो किती, 300 पैकी 300 पण पडू शकतात. जे मुलं 290 आहेत, 292, 94 मार्क आहेत त्या मुलांचं तर हमखास तेच आहे की जे सोपं आहे तेच चुकतात, कारण सगळं येतंय, हा ओव्हर कॉन्फिडन्स असतो आणि त्या नादात चुकतंय. तर असं करायचं नाही, मनामध्ये ठरवायचं की सोपं आहे ते मी अजिबात चुकणार नाही. लक्षात आलं सगळ्यांना? काय लक्षात ठेवणार? पेपरला बसल्यावर एकच लक्षात ठेवायचं की जेवढे कुठले सोपे प्रश्न असू देत चुकणार नाही, जे काही मला येतंय ते मी चुकणार नाही, पेपर मी अगदी छान सोडवणार. त्या 1.5 तासाचा वापर, 5 वर्ष मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे त्या 1.5 तासामध्ये मी पूर्ण लक्ष देऊन पेपर सोडवणार. इकडं काय इकडं बघायचं नाही, वर्गामध्ये गोंधळ झाला किंवा काय झालं, बाहेर कुणाचा आवाज आला तरी आपण तिकडं लक्ष द्यायचं नाही. एक एक मिनिट महत्त्वाचा असतो आपल्याला, त्यामुळं मध्ये मध्ये उठायचं नाही, इकडं तिकडं बघायचं नाही, पूर्ण लक्ष पेपरकडे आणि गोल पर्याय प्रश्न प्रश्नचिन्हापर्यंत वाचायचा, अर्थ समजून घेऊन वाचायचा, कृती करायचं.
सगळे पर्याय नीट बघायचे आणि मग गोल करायचं. लक्षात आलं? आणि दोन पेपरच्या मधला जो वेळ आहे, पहिला पेपर झाल्यानंतर, तर त्या वेळेमध्ये अजिबात त्या झालेल्या पेपरवरती चर्चा करायची नाही. आणखीन एक पालकांच्यासाठी सूचना. आता या 2 दिवसात की नाही सारखं बघ, एक एक जण रागवणारे पण असतात, रागवतात पण पालक, बघ चुकलास तर बघ मी तुला एवढं सगळं केलंय किंवा एवढं तुला ट्युशनला लावलं, एवढं तू हे केलं ते केलं, एवढं आपण प्रयत्न केलंय आणि तू चुकायचं नाही म्हणून ओरडणारे पण पालक असतात. तर त्याच्यामुळे पण मग काय होतंय, तुम्हाला दडपण आल्यासारखं होतंय. मुलांना काय होतंय, दडपण आल्यासारखं, भीती वाटल्यासारखं वाटतंय आणि मग त्या भीतीपोटी आणि जरा चुकतात. बरोबर यायच्या ऐवजी काय होतंय, चुकतंय. आणि म्हणून सगळ्या पालकांनी एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या 2 दिवसात तरी आपल्या मुलांना अजिबात कोणत्याही प्रकारचं टेन्शन द्यायचं नाही. तर ह्याच्या उलट तुला सगळं येतंय, तुला जे येतंय ते तू छानच सोडवणार आहेस, तुला छान पेपर जाणार आहे, पेपर सोपा येणार आहे. हे जर म्हटलं पालकांनी पण आणि शिक्षकांनी पण, तुमचा सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, आपल्याला सगळा छान पेपर जाणार आहे. फक्त सांगितलेल्या ह्या सूचना लक्षात ठेवा, तुम्ही बेस्ट आहात. हे जे पालकांनी म्हटलं, शिक्षकांनी म्हटलं की काय होतंय तुम्हाला आणि जरा काय होतंय, काय होतंय, छान वाटतंय, प्रेरणा मिळते, वाटते की नाही? आणि त्यामुळं उलट पेपर आपला मुलांचा छान सोडवला जातो. आणि त्यामुळं पालकांनी ह्या 2 दिवसामध्ये मुलांना अजिबात दडपण आणायचं नाही, टेन्शन द्यायचं नाही. फक्त व्यवस्थित खाणं पिणं आणि ह्या ज्या सूचना आहेत त्या सूचना लक्ष देऊन तुम्ही पण ऐका, पालकांनी ऐका आणि त्याप्रमाणे जर केला तर आपल्याला पेपर काय होणार आहे, छानच जाणार आहे. आणि आता जे मार्क आहेत त्याच्यापेक्षा काय होणार आहे, 10 मार्क नक्की तुमचे काय होणार आहेत, वाढणार आहे. समजलं तुम्हाला? तर ह्या रविवारी जी आपली परीक्षा आहे, शिष्यवृत्ती परीक्षा, ह्या परीक्षेसाठी तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा, बेस्ट लक सगळ्यांना. हा पेपर अगदी छान सोडवायचा आहे. लक्षात आलं सगळ्यांना?